सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटाच्या दरम्यान चांदणी चौकातील सरकार सादिक शहा वली दर्गी यांच्या मैदानावर इफ्तारीची व्यवस्था करण्यात आली. रोजदारांनी या इफ्तारीच्या कार्यक्रमाला येऊन उपवास सोडला आणि अल्लाहला प्रार्थना केली. सर्व धर्मांमध्ये बंधुभावाची प्रार्थना झाली आणि अल्लाहकडे प्रार्थना केली. देशाच्या कल्याणासाठी प्रार्थना करण्यात आली. रोजा इफ्तारला उपस्थित पाहुणे फिरोज खान लेफ्टी, सावदा सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, निलेश बाविस्कर पोलीस, कामिल खान, रशीद खान, फिरोज खान पठाण. रोजेदारांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रमजान महिना हा आशीर्वाद आणि प्रार्थनांचा महिना आहे. अल्लाह याबाबत जिलानी मिशन लाला ग्रुप यांच्याकडून प्रार्थना करण्यात आली.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.